नमस्कार, उपयोगी माहिती या चॅनलवर आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. शेतकऱ्यांना देखील अवॉर्ड्स वगैरे देणं गरजेचं आहे. शेतमजुरांना क्रिकेटमध्ये खेळाडूंना man of the match, man of the series असे अवॉर्ड्स मिळतात. तसंच शेतकऱ्यांना कमी उत्पन्न, जास्त उत्पन्न काढणाऱ्या शेतकऱ्यांना जास्त उत्पन्न काढलं तर त्याचा फायदा होतो, पण कमी उत्पन्न निघालं तर त्याचा तोटा देखील होतो. त्यांचं काय? कष्ट काय त्यांना कमी करावे लागले होते का? असं नसतं. जास्त उत्पन्न काढायला त्याला पाणी जास्त द्यावं लागतं, मेहनत जास्त घ्यावी लागते. अशा पद्धतीने कष्ट हे करावे लागतात. पण शेतकऱ्याकडं पाणी कमी उपलब्ध असेल आणि त्याच्या पिकाला पाणी देऊ शकला नाही तो, उत्पन्न कमी झालं निघालं तर त्याचा काय दोष आहे त्याच्यात? असं पण आहे ना. त्याच्यासाठी पीक विमा, नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे की नाही हे कमेंट करून नक्की कळवावं. आणि पिकावर रोग पडला, त्याचं पिकाचं नुकसान झालं तर त्याचा काय त्याच्यात दोष होता का? औषधी फवारणी वगैरे त्यांनी केली तरी त्याचं पीक जर गेलं त्यात, त्याचा काय दोष होता त्याच्यात? आता कांद्या पिकाला बऱ्याचशा लोकांनी फवारण्या केल्या, तणनाशकं, रोगनाशकं मारली, पण ते कांदे साफ करपून गेले. त्यामध्ये त्या कांद्यात मग लागवड खर्च, रोपाचा खर्च वायाला जातो. अशा शेतकऱ्यांचं काय? रोपं टाकली, पावसाने जळून गेली, सडून गेली, अशा शेतकऱ्यांचं नुकसान भरपाई कोण देणार आहे?
आणि ह्याच्या नोंदी तरी कोण घेतं आहे आणि ठेवतं आहे? अशा पद्धतीने कार्य हे शेतात चालते. पण बुडला तर बुडला. आणि शेती हा जुगारी धंदा झालेला आहे. त्याच्यामध्ये फायदा झाला तर लॉटरी, नुकसान झालं तर तोटा. अशा पद्धतीने शेतकरी शेती करत आहेत. हे चित्र कुठंतरी बदलणं गरजेचं आहे. शेतकऱ्याला हमी बाजारभाव, हमी पिकाचं केलेल्या कष्टाचं हमी दिली गेली पाहिजे. ती कोणत्या माध्यमातून दिली गेली पाहिजे? तर पीक विमा. तसंच शेतकरी पीक विमा देखील काढत नाही, त्याला तो विमा मिळणार कसा? कारण की जमिनीत मशागत करताना तो असा विचार करत नाही की माझं याच्यात बियाणं किंवा माझं पीक याच्यात नुकसान होईल. तो पॉझिटिव्ह विचार करूनच सर्व कष्ट घेत असतो आणि कधीकधी त्याला त्याच्यामध्ये कष्टाच्या बदल्यात त्याचं पिकाची देखील नासाडी होते आणि मग त्याला वाटतं की त्याचं आर्थिक आणि शारीरिक कष्ट केलेलं दोन्ही प्रकारचं त्याचं नुकसान झालेलं असतं. तुमचं यावर काय म्हणणं आहे ते कमेंट करून नक्की कळवावं. काय उपाययोजना केल्या पाहिजे जेणेकरून येणारी आगामी पिढी ही शेती करेल आणि त्यांना त्यामध्ये परवडेल. धन्यवाद. राधे राधे. जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबा, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेचच मिळेल. लाईक नाही केलं तरी चालेल, पण शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओची संपूर्ण माहिती मिळेल. आणि येणाऱ्या व्हिडिओची माहिती मिळण्यासाठी सबस्क्राईब करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेच मिळेल. सगळं फ्री आहे. राधे राधे. जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद.